एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. नाशिक येथील गायरान जागेवर मोठा भ्रष्टाचार झाल्याची बातमी पुढारी न्यूजनं उघडकीस आणली होती. या बातमीची दखल खुद्द महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी घेतली. याचिकाकर्त्यांनी आपली संपूर्ण व्यथा महसूल मंत्र्यांकडे मांडली. सव्वीस जून नंतर पुन्हा एकदा बैठक लावून शेतकऱ्यांना हक्क मिळवून देणार असा विश्वास महसूल मंत्र्यांनी दिलाय. त्याचविषयी शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत यांनी.
गायरान जमिनींचा घोटाळा पुढारी न्यूजनं उघडकीस आणला होता आणि त्यानंतर आता महसूल मंत्र्यांनी जे सर्व तक्रारदार होते त्यांना भेटीसाठी बोलवलं होतं. नेमकी त्यांची महसूल मंत्र्यांसोबत काय चर्चा झाली आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, पुढारी न्यूजनं खरं तर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणला होता, आज तुम्हाला महसूल मंत्र्यांनी भेटायला बोलवलं होतं, नेमकं काय प्रकरण होतं,
काही नाही, आज आम्हाला भेटायला बोलवलं होतं. आम्ही सविस्तर त्या प्रकरणातली सगळं सगळी कागदपत्र खाली कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब आणि आज बावनकुळे साहेबांना दिले. त्या दिवशी आम्ही भुजबळ साहेबांना पण दिले होते. बावनकुळे साहेबांनी आमची तक्रार जाणून घेतली आणि सव्वीस नंतर याच्यावर सविस्तर बैठक लावून तुम्हाला न्याय देऊ अशी आम्हाला आश्वासन दिलं.
नेमकं काय होती तुमची मागणी आणि आज नेमकं काय तुम्ही सांगितलं?
आमची प्राथमिक माहिती अशी होती की जे गायरान जमीन जी एकाने लाटली ती एक सार्वजनिक मालमत्ता आहे आणि ती सार्वजनिक वापरासाठीच तिचा वापर करावा यासाठीच आमचा लढा चालू होता आणि बावनकुळे साहेबांनी आम्हाला समाधानकारक उत्तरं दिलेली त्या संदर्भात.
कधी पण पुन्हा बैठक?
परत बैठक ही पंचवीस सव्वीस नंतर आम्ही बैठक लावू आणि त्यावेळेस योग्य तो निर्णय घेऊ असे सांगितले त्यांनी.
पुढारी न्यूजनं खरं तर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणला होता, आज महसूल मंत्र्यांची तुम्ही भेट घेतली, समाधान झालंय भेटीनंतर?
हो, समाधान झालं आमचं. महसूल मंत्री साहेबांनी सांगितलं का पंचवीस तारखेला तुम्हाला याच्यावर उत्तर देऊ.
नक्कीच काय आणखी काय सांगाल महसूल मंत्र्यांची?
आणखी काही नाही, आदरणीय महसूल महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेब यांनी अतिशय योग्यरित्या हे प्रकरण जाणून घेतलं. आम्ही त्यांच्याकडे संपूर्ण कागदपत्र दिले आणि त्यांनी सांगितलं पंचवीस ते सव्वीस तारखेनंतर याच्यावर सविस्तर बैठक लावून योग्य ते निर्णय घेऊ आणि पुन्हा एकदा ती जमीन ज्या कामासाठी आमच्या पूर्वजांनी ठेवली होती त्या कामासाठी पुन्हा एकदा वापर चालू होईल. आता तिच्यावरती फक्त बोगस खरेदी झालेली आहे. आजही तिच्यामध्ये गुरं चरतात, कुठल्याही प्रकारचा कोणाचाही त्याच्यावर कब्जा नाही आहे. आजही त्या जमिनीमध्ये गुरं चरतात आणि ती गुरं चरण्यासाठीच आमच्या पूर्वजांनी ठेवली होती, तिचा वापर त्या कामासाठीच केला जाईल.
नक्कीच आज खरं तर महसूल मंत्र्यांची सर्व याचिकाकर्त्यांनी भेट घेतली आणि महसूल मंत्र्यांकडून आम्हाला समाधानकारक उत्तर मिळालं आणि आम्हाला न्याय मिळेल अशी देखील भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन स्नेहल सह सुशांत सावंत, Pudhari News, मुंबई.